धर्माचे पालन, धर्माचे पालन.
करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, हेच आम्हा करणे काम, हेच आम्हा करणे काम.
बीज वाढवावे नाम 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 बीज वाढवावे नाम बीज
वाढवावे नाम. बीज वाढवावे नाम. बीज वाढवावे नाम. आ आ आ बीज वाढवावे.
बीज वाढवावे नाम ह्याची मागणे कामा ह्याची मागणे ह्याची मागणे ह्याची मागणे काम. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराज भगवान बाबाजी बजरंग बली महाराज समर्थ की जय.
नाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, भगवान बाबा की, सब संताना की.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊनी बाण फिरे, नाही भिडभाड तुका म्हणे साना थोर, हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. विठ्ठल विठ्ठल.
पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू प्रथम नमन. दुसरे चरण, दुसरे चरण
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरिता घेतलेला अभंग वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, देहूचे सुप्रसिद्ध साधू, जगदवंदनीय जगन्मान्य विश्ववंद्य महाराष्ट्र भूषण, वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी शोभणारे जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा धर्माचं महत्व सांगणारा अभंग आहे.
विठ्ठला.
अल्पसा परिहार द्यायचा. श्री संत भगवान बाबा, श्री संत शेको बाबा यांच्या कृपाशीर्वादाने या हनुमान जयंतीच्या निमित्ताने समस्त ग्रामस्थ मांडवे, तालुका खटाव, जिल्हा सातारा 37 वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताहाचं भव्य दिव्य असं कार्य सर्व गावकऱ्याच्या हातून पार पडत आहे. म्हणून मी गावकऱ्याला मनापासून धन्यवाद देईन. सर्व गावकरी मंडळी एकत्रित येऊन फार मोठा भव्य दिव्य सप्ताह करत आहेत आणि या सप्ताहामध्ये प्रत्येकाने महाराज मंडळी वाटून घेतलेली आहे, सौजन्य आहे. तेव्हा आजचं आमचं सौजन्य श्री माननीय धनाजी साहेब, खरं म्हणजे मला असं वाटतं त्यांचं नाव आहे धनाजी, धन बी चांगले, डबल पगार आहे बरं का. धनाजी साहेब खाडे हे मिलिटरीमध्ये होते, तिथे देशाची सेवा केली. बघा, तिथे देशाची सेवा केली तर देवाची सेवा करत आहेत, हे सुद्धा योगच आहे. आणि तिकडून आल्यावर सब रजिस्टर म्हणून आता सध्या ते ड्युटी करत आहेत. एका मिलिटरी माणसाला पुन्हा एवढी मोठी नोकरी लागणं हेही सोपं नसतं, पण कुठेतरी त्यांच्या आई वडिलांची पुण्याई. मी त्यांच्या घरी गेले होते, 2-3 तास झाला आम्ही त्यांच्या घरी बसलो. 99 वर्षाची आई आहे, पण ना त्या आईला चष्मा ना ऐकायचा प्रॉब्लेम. मला त्या एकाच एक प्रश्न विचारत होत्या, मला उत्तर देता येत नव्हते, एवढे प्रश्न आई विचारत होत्या. खरं म्हणजे कसे असतात जुनी माणसं. तेव्हा अत्यंत सुंदर चांगलं हे कुटुंब आहे. आमच्या श्रीमती खाडे मॅडम जुन्या पिढीत त्याच्या काळामध्ये 30 वर्षापूर्वी सांगितलं की बाबा लग्न झाल्याच्या नंतर साहेबांनी शिकवलं, डीएड केलं, त्याही शिक्षिका झाल्या. शिक्षिकाच नाही पुन्हा प्रवचनही करतात. हे फार विशेष आहे बरं, याला छंद लागतो आणि मुळात शिक्षकाला शिकवण्याचं ज्ञान असतं, त्याच्यामुळे त्यांना वेगळं ज्ञान आणायची काही गरज लागत नसते. तेव्हा मॅडमलाही धन्यवाद. मला साहेबांनी सप्ताह ठरला तेव्हापासूनच फोन केला, त्याचा असा कार्यक्रम आहे, आई साहेब या. मग ठीक आहे, आम्ही येऊ. चांगला उत्तम असा खाडे परिवार आहे. त्यांची मुलगी आमच्या दिदी हे मंत्रालयामध्ये वित्त विभागामध्ये आहे. मी म्हटलं आमच्या बऱ्याच फायली मंत्रालयातच असतात, बरं झालं बाबा.
आज माहित झालं तुम्ही तिथे पण येत. चांगली गोष्ट आहे. चिरंजीव UPSC MPSCच्या परीक्षा देतात. अत्यंत चांगला परिवार असो. आणि समस्त ग्रामस्थ प्रत्येक गावातल्यांनी रोजच्या महाराजाचं वेगवेगळ्या मंडळींनी सौजन्य घेतलंय आणि जे कमी पडल ते पुन्हा गावकऱ्याच्या वर्गणीतून चालू असतं. मग सगळ्यालाच मनापासून धन्यवाद. विठ्ठल. या ठिकाणी उत्कृष्ट असे गायक श्री हरिभक्त परायण भिशे महाराज हे तर बऱ्याच वर्षापासून या गावामध्ये पारायणाचं नेतृत्व त्यांच्याकडे आहे. ते सुद्धा तिकडचे मराठवाड्यातलेच आहेत, परभणी. तेव्हा त्यांची उपस्थिती आहे, त्यांना धन्यवाद. हरिभक्त परायणांचे सुरसे महाराज, अहो ते महाराज म्हणजे मी ज्या संस्थेत शिकले, ज्ञानेश मिशन संस्था श्री क्षेत्र आळंदी देवाची, त्याच संस्थेमध्ये मी शिकले, तेही त्या संस्थेत शिकले. आज योग आला आहे भेटीचा, तेव्हा महाराजांनाही धन्यवाद. आमचे गुरुबंधूच आहेत, माझ्यासोबत आले श्री हरिभक्त परायण विठ्ठल महाराज सांगळे, त्यांच्या वडिलांपासून भगवान गडाच्या चालीचा मान नारायणगडापासून तेही उपस्थित आहेत. आपल्या परिसरामधली सर्व महाराज मंडळी, गायक मंडळी, भजनी मंडळी, तसेच आमचे आदरणीय श्री हरिभक्त परायण येनकुळवरून खास आलेले महादेव महाराज खाडे त्यांची सुद्धा उपस्थिती लाभली, त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. महाराजांनी पण आज वेळेत वेळ काढलाय, धन्यवाद महाराज. तसेच आमचे श्री माननीय ज्यांनी आमचं येनकुळमध्ये इथंच मंगल कार्यालयाला फार मोठं कीर्तन झालं होतं, ते आमचे सर खरमाटे सर, हा खरमाटे सर, त्यांना मी फोन केला, म्हणलं सर तुमच्या एरियात मी यायला लागले. त्यांना कुठेतरी आज जायचं होतं, पण आम्ही यायचं म्हणलं आजचा दौरा उद्यावर घातला, मी कीर्तनाला येणार म्हणले. त्यांनी सुद्धा फार चांगला कार्यक्रम ठेवला होता, त्यांना सुद्धा सरांनाही धन्यवाद. नेहमी वेळोवेळी फोन वगैरे असतात. तसेच हा तसेच याच गावचे श्री हरिभक्त परायण हनुमान महाराज, ते खाडेच ते की नाही? हा हनुमान महाराज येतानाच खरमाटे गणपत, मी सांगते तोपर्यंत ते हरिभक्त परायण गणपत महाराज खाडे त्यांचंही काम चांगले. आल्याबरोबर तर मंदिरावर दर्शन घेतलं आम्ही भगवान बाबांच्या. खरंच हे सुद्धा कार्य कौतुकास्पद आहे, त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. स्वतः भगवान गडाचे महंत आदरणीय शास्त्रीजी महाराज येऊन तिथं मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. सर्व विनेकरी आमच्या सोबत आले मिसाळबाई, त्यांच्या आणि साहेबांचे हे पाहुणेच आहेत, त्याही आमच्या गावच्या म्हणजे महाराज आणि पाहुणे बरोबरच त्यांची उपस्थिती आहे. सगळ्या काही महिलाही आहेत, टाळकरी गावातले आमचे दुकानदार महाराज मंडळी सगळे साजरे तिथेही चहाला गेलो होतो. आता या भागात यायचं म्हणजे मला असं वाटतं 4-2 दिवस काढून आले पाहिजे, म्हणजे सगळ्याकडे जाता येईल. असो. आणि चोपदार तर वस्तादच येतो. खास कीर्तनासाठी साहेबांनी चोपदारांना सुद्धा बोलवले. चोपदार म्हणजे Z+ सुरक्षा असते, त्यांची उपस्थिती आहे. सगळे गावकरी उत्कृष्ट असे पेटी मास्तर आमचे भाऊ, त्यांचं पेटी वाजवणं फार सुंदर आहे, त्यांनाही धन्यवाद. तसेच खास आळंदीवरून आलेले उत्कृष्ट असे मृदंग वादक आमचे दोन्ही महाराज मंडळी, त्यांनाही धन्यवाद. छान वाजवतात ते सुद्धा. माता भगिनी महिलांची उपस्थिती सुद्धा भरपूर या ठिकाणी आहे. आत काही लोक आहेत, बाहेर आहेत. आणि शूटिंगवाले आमचे श्याम महाराज या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आपल्या या मांडवे गावचं कीर्तन फक्त सातारा जिल्ह्यापुरतं, महाराष्ट्रापुरतं नव्हे तर देशभर नव्हे जगभर दिसणार आहे बरं का. त्याच्यामुळे सगळे व्यवस्थित टाळ्या पिळ्या द्यायचे. आणि माईक सिस्टीम वाले आमचा आवाज जरा चांगला क्लिअर करा, थोडा बेस आणि ट्रबल द्या, आमचा आवाज दाबू नका. अगोदरच बीड जिल्ह्याचा आवाज दाबण्याचा मोठा प्रयत्न चालू आहे, म्हणून आई बीड जिल्ह्यातला आवाज दाबू नका, असा मोकळा सोडा जरा. विठ्ठल विठ्ठल. शिंगणापूर मोठा महादेव म्हणतात, त्या महादेवाच्याही कृपा आशीर्वादाने चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह भव्य आणि दिव्य प्रमाणामध्ये या ठिकाणी चालू आहे. सुंदर असा सभामंडप आहे. गावकरी लोक एकत्रित आल्याच्या नंतर सर्व काही होऊ शकतं. हनुमान जयंतीच्या निमित्ताने, हनुमान जन्माच्या निमित्ताने चालत असलेला हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह प्रत्येक गावामध्ये रामाचे मंदिर नाही, प्रत्येक गावामध्ये रामाचे मंदिर नाही, पण एकही गाव असं नाही की तिथे हनुमानाचं मंदिर नाही. प्रत्येक गावामध्ये बजरंग बलीचं मंदिर आहे, हनुमानजीचं दर्शन. म्हणून हनुमान जन्माच्या निमित्ताने आपण कार्यक्रम करत आहात, ही सुद्धा फार चांगली गोष्ट आहे. विठ्ठल.
जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा हा अभंग आहे. ज्या जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आहे, या तुकाराम महाराजांचा अधिकार हा फार मोठा. वेदाचा तो अर्थ आमासीच ठावा, एराणी व्हावा भार माथा, आणू रेणू या तोकडा तुका आकाशा एवढा. एवढं मोठं ज्यांचं व्यक्तिमत्व होतं असे जगद्गुरु तुकोबा. काही लोक म्हणतात जगद्गुरु तुकाराम महाराज गरीब होते. मला असं म्हणण्याची क्यू येते, तुकाराम महाराजाच्या पाचच अभंगावर सर आमच्यासारख्या महाराज लोकांनी जर कीर्तन केली तर आमची महाराज लोक करोडपती झाले. स्कॉर्पिओ, इनोव्हा, फॉर्च्युनर मध्ये आम्ही फिरत आहोत. जर अभंगावर कीर्तन करणारे महाराज मंडळी श्रीमंत झाली तर ज्यांनी अभंग निर्माण केले ते गरीब होते का? श्रीमंत होते तुकोबाराय.
तुका म्हणे आम्ही त्रैलोकीचे राजे, त्रैलोकीचे राजे.
तुका म्हणे आम्ही त्रैलोकीचे राजे, स्वयंभू आहे ते केले. विचार करा, तुकोबाराय म्हणतात आम्ही त्रैलोकीचे राजे आहोत. आणि खरंच आहे हो, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने. शब्द हेच आमच्या घरचं धन होतं. आणि तुम्हाला सांगू का, शब्दच जीवनामध्ये प्रमाण आहे, प्रमाण. शब्दावर जग चालतं. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर बचन न जाई. कशावर झालं? शब्दावर. विठ्ठल. म्हणून तुकाराम महाराजांचा अधिकार हा फार मोठा. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये दरवर्षी एखादं गाणं येतं. 5 करोड 10 करोड कमवत आणि दुसऱ्या वर्षी ऐकायलाही मिळत नाही. पण सुंदर ते ध्यान रूप पाहता लोचनी या अभंगाचं वय एकाचं झालं 700 वर्ष आणि एकाचं झालं 400 वर्ष, तरी रोज आम्ही अभंग म्हणतो. याला म्हणतात ज्ञानोबा तुकोबाराय. एवढा मोठा अधिकार होता, एवढी मोठी त्यांची वाणी होती, सामान्य नव्हते. जगद्गुरु तुकोबाराय, असे जगद्गुरु तुकोबाराय यांनी स्वतःचं अस्तित्व ज्या जगद्गुरु तुकोबारायांनी निर्माण केलेलं. ज्या काळामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र चार वर्ण, पण इतर तुम्हा आम्हा बहुजन समाजाला यांची OBC, NT, अनुसूचित जाती जमाती, बहुजन समाज कोणालाच अध्यात्म करण्याचा अधिकार नव्हता. पण तुम्हाला सांगू का, या पृथ्वी तलावरचे सर्वात मोठे आद्य जनक जर कोण म्हणेल आणि आताच्या शब्दात जर म्हटलं मास लीडर, तर ज्ञानोबाराय होते. म्हणून अधिकार मिळाला, नाही तर मंदिरात जाण्याची परवानगी नव्हती महाराज. चोखोबाराय चंद्रभागेमध्ये स्नान करावं आणि वाळवंटातूनच देवाचं भजन करावं, कारण आत गेले स्पर्श झाला तर म्हणायचे नाही नाही देव पाटला. तेव्हा चोखोबाराय ज्ञानोबारायला म्हणतात, माऊली काय परमेश्वराने आम्हाला अशा जातीत जन्माला घातलं, मंदिरात जाण्याची परवानगी नाही. तेव्हा चोखोबाला ज्ञानोबाराय सांगतात, चोखोबा स्वधर्म न संडी स्वजातीचा. अरे आपण ज्या जातीत जन्माला आलेला असतो ना त्याचा स्वाभिमान सोडू नये. पण मी एक सांगू का, श्री संत भगवान बाबांना आणि श्री संत मीराबाई आईसाहेब शकू बाबांना स्मरून सांगते, कोणत्या जातीत जन्माला यायचं हे माणसाच्या हातात नसतं, पण माणसाचं काम जातवान असणं ही जगात सर्वात मोठी जात आहे. म्हणून आमचे चोखोबा आहे काय सांगू. पण ज्ञानेश्वर महाराजांनी 700 वर्षापूर्वी, ठीक आहे ना, कुणाला मंदिरात जाण्याची परवानगी नाही, कोणाला कुठं कोणाला कुठं. मग माऊली ज्ञानोबारायाने त्या काळामध्ये एक निर्णय घेतला, चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये 18 पगड जाती जमातीचे संत एकत्रित केले. का केले? चंद्रभागेचं वाळवंट का निवडलं? तर चंद्रभागेचं वाळवंट तर कोणाची मक्तेदारी नाही ना, आणि तिथं तर कोणाचं बंधन नाही, म्हणून वारकरी संप्रदाय हा चंद्रभागेच्या वाळवंटात मांदी मिळवली. एवढं मोठं
मेळविली मांदी वैष्णवाची, मेळविली मांदी वैष्णवा, मेळविली मांदी वैष्णवाची,
आवाज हॅलो.
मेळविली मांदी घातली मुक्तीची गवाती,
जयाने घातली मुक्तीची गवादी, मेळविली मांदी वैष्णवांची. आमच्या ज्ञानोबारायनं की वैष्णवांची मांदी आळी, आमुची माळियाची जात, शेत लावू बागाई. अनेक जातीच्या संतांनी अध्यात्मामध्ये काम केलं साहेब. तेव्हा काळात, त्या काळापासून अस्पृश्यता आहे महाराज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या देशाच्या घटना लिहिल्या, पण एवढी अस्पृश्यता न पेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले, जर हिंदू धर्मात राहून एवढी अस्पृश्यता असली तर न पेक्षा मला या धर्मात मरायचंच नाही. पण संत गाडगे बाबांनी सांगितलं, कमीत कमी दुसऱ्या धर्मात तरी नका जाऊ, बौद्ध धर्म हिंदूला लागूनच आहे. हे बी संतांनीच कार्य केलं बरं का. तर त्यावेळेस जर त्यांनी मुस्लिम धर्म स्वीकारला असता तर काय केलं असतं? बघा, संतांचे विचार किती मोठे होते. म्हणून बौद्ध धर्मात जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी गेले, त्यांनी देह सोडला. म्हणजे ज्या घटनेमध्ये आजही केंद्र शासन, राज्य शासन कोणालाच बदल करता येत नाही, त्याही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कसे दिवस काढले, विचार करण्यासारखी गोष्ट. ज्ञानेश्वर महाराजांनी 700 वर्षापूर्वी ते दिवस काढले. जाती बहिष्कृत केलं ज्ञानोबारायांना, संन्यासाची मुलं म्हणून, तरी त्यांनी त्यांचं अस्तित्व दाखवलं या समाजाला. आणि त्याच्यानंतर 400 वर्षापूर्वी जगद्गुरु तुकोबा नंतर तुकाराम महाराजांनी गाथा लिहिला. तुम्हाला सांगू का, आयुष्यामध्ये वाचन करणं सोपं, बोलणं सोपं, पण लिखाण करणं सगळ्यात अवघड असतं. कारण लिखाण या शब्दाचा अर्थ आहे पहिलं डोक्यात यावं लागतं, नंतर हातात आणि नंतर वहीवर. म्हणून शाळेमध्ये गृहपाठ असतो, कारण जे लिहिलं जातं ना ते डोक्यात राहतं. बरोबर आहे का सर? खाडे मॅडम? म्हणून लिखाण रोज एक पान तरी लिहिलं पाहिजे, लिखाण फार महत्वाचं. तसं तुकोबारायानं गाथा लिहिला, किती कष्ट लागले असतील हो एवढा मोठा गाथा लिहायला. रात्रीचा दिवस करून तुकाराम महाराजांनी गाथा लिहिलेला.
आणि त्यामध्ये रामेश्वर शास्त्री, त्या काळातले विद्वान पंडित, तुकोबाराय तुम्ही कुणबी आहात, तुम्हाला गाथा लिहिण्याचा अधिकार नाही, तुम्ही तर या मराठी शब्दामध्ये वेदाचं वाङ्मय मानता, तुम्हाला कुणी अधिकार दिला? आताची आता तो गाथा घ्या, इंद्रायणीच्या पाण्यात बुडवा, नसता देऊ गाव सोडा. बघा ही हुकुमशाही महाराज. मी तर नेहमी सांगत असते महाराज की आताच्या महाराजांना काहीच त्रास नाही. काय म्हणायचं तुम्हाला आहे का? हा? आपल्याला जर कोणी त्रास दिला तर शक्य आहे का? देतच नाही. समाज सुशिक्षित झाला, नाही पटलं ना बोलत नाहीत माणसं. पण त्या काळात त्या लोकांनी किती त्रास सहन केला. तुकाराम महाराजांचा गाथा बुडवा, नसता देऊ गावात राहता येणार नाही. त्यावेळेस अक्षरशः जगद्गुरु तुकोबारायांनी आपला गाथा इंद्रायणीच्या पाण्यात बुडवला. इंद्रायणी मातेनं तो गाथावरती आणला कोरड्यात. मला ते सांगायचं नाही, मला विषय या मुद्द्याशी हात घालायचा आहे की ज्या जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा रामेश्वर शास्त्रीनं बुडवला, त्याच रामेश्वर शास्त्रीनं तुकाराम महाराजाची आरती गायली. याला म्हणतात अस्तित्व.
तुकिता तुलनेची ब्रह्म तुकासी आले.
तुका तुलनेचे ब्रह्म तुकासी आले.
म्हणून रामेश्वर म्हणून रामेश्वर चरणी मस्तक ठेविले, चरणी मस्तक ठेविले, आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा, आरती तुकारामा सद्गुरु धामा,
आरती तुकारामा स्वामी सद्गुरु आरती तुकारामा स्वामी सद्गुरु.
स्वामी सद्गुरु धामा.